ज्या माणसाला राजसाहेब नाही कळत ना, त्याला महाराष्ट्र कधी कळू शकत नाही.
कधीच नाही. आणि आज परप्रांतीयातले लोक असे म्हणतायत की आमच्या राज्याला खरं तर Raj Thackeray सारखा माणूस पाहिजे होता. महाराष्ट्रातले लोक खरं भाग्यवान आहेत की त्यांना आहे. आता मी माझ्या व्हिडिओजला भरपूर
नाही, तुम्ही बरोबर बोलताय, मी तुमच्या पुष्टी करतोय.
हम्म.
हनुमान चालीसा आंदोलन सुरू झालं भोंग्याविरुद्ध, परिणाम कुठे झाला?
बरोबर बरोबर. हम्म.
उत्तर प्रदेशमध्ये.
हम्म. तिकडचे लाऊडस्पीकर सगळे काढण्यात आले.
तिकडचे मुख्यमंत्री यांनी लगेच निर्णय घेतला, लाऊडस्पीकर बंद म्हणजे बंद.
हम्म. आपल्या सरकारमध्ये आपल्या सरकारमध्ये तेवढा दम नाहीये का?
महाराष्ट्राची सरकार महाराष्ट्राची सरकार हे निर्णय घेऊ शकली नाही.
हां.
राजसाहेबांच्या म्हणणं त्या माणसाला पटला ज्याचं नाम योगी आहे, जो तिकडा मुख्य तिकडचा मुख्यमंत्री आहे.
बरोबर. मुख्यमंत्री.
आणि तिकडे तुम्ही सगळे लोक पसरवत आहेत की Raj Thackeray उत्तर भारतीय विरोधी आहे. आज जर उत्तर भारतीय विरोधी असते तर ते कधी म्हणू शकत होते की हनुमान चालिसाचा पाठ करा?
नाही.
हनुमान चालिसा कुठली भाषेत आहे? मी विचारतो, कुठली भाषेत आहे?
हिंदी हिंदीमध्येच आहे.
हिंदी.
हां.
इथे कुठलं आंदोलन चालू झाला?
हिंदुत्व हनुमान चालीसाचं.
हनुमान चालिसाचा. हनुमान चालिसा हिंदी, मराठी माणूस, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा प्रत्येक सैनिक मस्जिदीसमोर काय करत होता?
हम्म. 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 हिंदी भाषेत हिंदी भाषेतच हनुमान चालीसा लावलं.
हनुमान चालिसाचं वाचन करत होता ना, हिंदीत विरोध करत होता ना, मग हिंदी विरोधी कसे झाले?
बरोबर, अगदी बरोबर. हो. बरोबर बरोबर. अगदी बरोबर. म्हणजे हे तुम्ही म्हणजे एक बोलतात ना की आता पोलच खोलून टाकलेलं तुम्ही हे जे बोलतात त्यांचे सगळ्यांची.
विचार करण्यासारखा आहे ना.
हा.
लोकांना कळतच नाही की Raj Thackeray फक्त महाराष्ट्राच्या विकासाचा विचार करतायत.
हम्म.
आणि राज ठाकरेंच्या मनात असं आहे की तुम्ही इथले आहात ना, तुम्ही वीस वर्ष झाले, पंचवीस वर्ष झाले, पन्नास वर्ष झाले, इथले आहात ना, तर इथलेच होऊन राहा ना.
हम्म. हम्म. राहा. आणि राजसाहेबांच्या जर का मनामध्ये फक्त मराठी लोकांचीच भावना असती तर राजसाहेबांनी हनुमान चालीसा बोललेच नसते, काहीतरी मराठी सांगितलं असतं की लावा म्हणून.
बरोबर आहे, बरोबर आहे. आणि संपूर्ण देशामध्ये तो गाजवला ना.
अगदी योग्य. बरोबर बरोबर. आणि
प्रत्येक म्हणजे कुठलाही असा प्रांत नाही जिथे हनुमान चालिसा लागली नाही.
लागले नाही सगळीकडे हे लागलं पाहिजे.
प्रत्येकाला वाटलं की हो, आंदोलन असं पाहिजे.
अगदी बरोबर. आणि त्याच्यावर त्याच्यावर देखील मला एक तुम्हाला एक प्रश्न विचारायचा आहे.
हे हे आमचे Raj Thackeray.
तुम्ही राजकारणात आधीपासून एवढं सक्रिय आहात. बाळासाहेबांची जी Shivsena होती तेव्हा बाळासाहेबांची भूमिका होती की भोंगे जे आहे ते उतरवले पाहिजे आणि माझी सत्ता आल्यावर मी भोंगे उतरवणार. पण त्यांच्या मुलाची सत्ता आली जेव्हा उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची, आणि तेव्हा आपण जे आंदोलन केलं होतं भोंग्याचं आणि त्याच्यानंतर सतरा हजार महाराष्ट्र सैनिकांवर केसेस टाकले होते, त्यात मीही होतो सर. तुम्हाला जसं सांगायचं झालं तर मलाही घेऊन गोरेगावमध्ये मी आणि एक राजा साबुसकर मुलगा होता, पण मला वीरेनभाई आणि बाकीचे आपले जे पदाधिकारी मनसैनिक भरपूर सहकार्य केलं आणि त्यातून कसं कसं बाहेर आलो आम्ही. पण तेव्हा मला असं हे तुम्हाला सांगायचं आहे की सर, उद्धव बाळासाहेब ठाकरे ह्यांनी आपल्या वडिलांची भूमिका जी आहे भोंगे खाली उतरवणं, त्याच्या विरोधात कुठेतरी काम करतायत.
हम्म.
कुठे हे शिवसेनेचं हिंदुत्व चाललेलं आहे?
नाही, पत्रकारितेत जेव्हा मी होतो तेव्हा बाळासाहेबांची माझी अनेकदा मीटिंग्स झाली, अनेकदा भेटलो आहे, अनेकदा गप्पा गोष्टी खूप रंगली आहे.
हम्म.
आणि उद्धव उद्धवजींना आम्ही दादू म्हणतोय.
ओके.
उद्धव ठाकरे सुद्धा माझे खूप चांगले मित्र होते. मित्र कळतायत ना तुम्हाला?
होते.
मित्र म्हणजे मित्र, मित्र होते आणि एवढे चांगले मित्र की आम्ही पाऊण तास एक तास फोनवर बोलायचो आणि मातोश्रीला जायला मला कधी अपॉइंटमेंटची गरज नव्हती.
मित्र होते. अच्छा. हम्म.
उद्धवजींना भेटायला कधीही जाऊ शकत होतो.
हम्म.
एक मेसेज केला की रश्मी भाभी सुद्धा उद्धव साहेबांना सांगायचे की वाघेजींचा फोन आला होता आणि उद्धव साहेब कुठेही असले तरी मला परत फोन करायचे.
हम्म.
म्हणजे एवढी चांगली मैत्री आमची होती.
ओ, मैत्री होती.
आदित्यला बालपणापासून मी कसं वाढला आहे तो पाहिला आहे.
हम्म.
टेक्निकली आदित्य खूप चांगला होता.
हां.
उद्धवजींना लॅपटॉप ऑपरेट करायला येत नव्हता, आदित्यने शिकवला, माझ्या समोर समोर तो शिकवत होता. म्हणजे एवढं मी त्यांच्या घरात वावरत होतं, प्रत्येक गोष्टी मी पाहिली आहे.
हम्म. हम्म. हम्म.
उद्धव ठाकरे आत्ता ज्या पद्धतीने वागतायत ना ते तसे नव्हते.
हम्म.
काय परिस्थिती झाली, कोणी तो त्यांचं डोकं फिरवलं, गॉड नोज, ईश्वर जाणे.
हम्म. हम्म. ओ.
उद्धव ठाकरे चांगले ॲडमिनिस्ट्रेटर होते, आता नाही राहिले.
हम्म.
जेव्हा ते मुख्यमंत्री होते तेव्हा मला असं वाटत होता की चांगल्या पद्धतीनं काम करतील, कारण त्यांची ॲडमिनिस्ट्रेटरशिप मी ते जेव्हा मी पत्रकारिता करत होतो तेव्हा मी पाहिली आहे.
हम्म. करतील. हां हां हां.
तर आता जे त्यांचं स्वरूप मी बघतोय ना, मला आश्चर्य वाटतं.
हां. वेगळ्याच पद्धतीचं काहीतरी, म्हणजे कुठे काय झालंय?
हां, ते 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 म्हणजे जो सुरुवातीला उद्धव ठाकरे होते ना ते आता राहिले नाही, आता ते उद्ध्वस्त ठाकरे झाले.
हां, आता नाही आहेत. नक्कीच. आणि कारण ते काँग्रेस बरोबर जाण्याची भूमिका जी आहे त्या सगळ्या महाराष्ट्राला माहिती आहे, काही लोक नाराज आहेत पण बाळासाहेबांच्या नावावर मतदान करतायत शिवसैनिक, तर त्यांनी कुठेतरी राजसाहेबांना पर्याय म्हणून पाहिलं पाहिजे. काय वाटतं तुम्हाला?
नाही नाही, पर्याय पर्याय म्हणून राजसाहेबांना पाहू शकत नाही.
हम्म.
याचं कारण असं आहे की आमचा जो मानसिकता आहे भारतीय लोकांची, त्याची अशी असते की राजाचा बेटा राजा.
हम्म. हम्म. हे योग्य आहे का पण?
योग्य नाही आहे तरीसुद्धा मानसिकता आहे ना. मानसिकता प्रत्येक वेळी योग्य असते हे ज जरुरी नाही ना.
योग्य नसते. नाही नाही नाही.
मानसिकता बदलू शकते पण बदलण्यात काही परिस्थिती लागतात.
हम्म.
मानसिकता लोकांची तशी आहे. तेव्हाही जेव्हा राजसाहेब ठाकरे सक्रिय होते, Shivsena चालवत होते, उद्धव ठाकरे फोटोग्राफी करत होते.
बरोबर.
कालांतरने त्यांच्या फॅमिलीला काही मित्रांना असं वाटलं की नाही, आता उद्धवसाहेब ठाकरे पुढे आले पाहिजे, Raj Thackeray Shivsena प्रमुख नाही झाले पाहिजे बाळासाहेब नंतर, आणि ते सगळं षडयंत्र करून उद्धव साहेबांना कार्यकारी अध्यक्ष केला गेला.
हम्म. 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 हम्म.
माझ्या समोरासमोर सगळं झालं आहे.
पण का असं कारण असेल?
आणि तेव्हाच आणि तेव्हाच जेव्हा नारायण राणे मुख्यमंत्री होते नाईन्टी नाईन तेव्हाची गोष्ट आहे.
हां. हां. हो. हां.
उद्धव ठाकरेंच्या मनात तेव्हा आला मला मुख्यमंत्री व्हायचे आहे आणि सेना भाजपची दुसऱ्यांदा सरकार नाही आली, त्याचा कारण फक्त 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 हेच होतं की उद्धव ठाकरेंना मुख्यमंत्री व्हायचं होतं.
तर त्यांना कुठे असं दिसलं? हां. तेव्हापासून त्यांचं स्वप्न होतं ते आता दोन हजार एकोणीसला कुठे पूर्ण त्यांनी करण्यासाठी आपली भूमिका देखील बदलली.
तेव्हापासनं तेव्हापासून हो, त्यासाठी तो त्यांची जो महत्वाकांक्षा आहे कांक्षा आहे त्यासाठी ते त्यांनी सगळं बदल घडवला आहे आणि पक्ष बदलला.
हम्म.
आता एक बघा, जो पक्ष बाळासाहेबांनी काढला होता, ज्या पद्धतीचा पक्ष काढला होता, आता त्यांच्याकडे कुठे राहिला आहे?
हम्म. हम्म. नाही.
एकनाथ शिंदे घेऊन गेले ना.
बरोबर.
आता धनुष्यबाण बाळासाहेबांचा होता, नाही राहिला ना.
हम्म. नाही.
बाळासाहेबांचा विचार उद्धव ठाकरेकडे नाही राहिला, तो कुठे गेला? राजसाहेबांकडे आला.
बरोबर.
म्हणजे ज्याची जे अवकात होती त्यांनी त्यांचा तो वारसा घेतला. संपत्ती कोणाकडे गेली? उद्धव ठाकरेकडे. जो इलेक्शनचा चिन्ह होता कोणाकडे गेला? एकनाथ शिंदे.
एकनाथ शिंदेकडे.
राजनीतिक महत्वाकांक्षी होता तो घेऊन गेला. आणि विचारांचा जो वारसा सर्वात महत्त्वाचा असतो, हिंदुत्वाचा जो वारसा होता तो गेला राजसाहेबांकडे.
हम्म. विचार.
बाळासाहेब ठाकरे हिंदू हृदय सम्राट होते, पण आता या घडीला राजसाहेब ठाकरे हिंदू जननायक आहे.
हम्म. अगदी बरोबर.
आणि हिंदू जननायक होणं, हिंदवी स्वराज्याची स्थापनाची संकल्पना घेऊन पुढे जाणं राजकारणात, हा फक्त Raj Thackeray करू शकतात.
हां. हम्म. हम्म. महाराष्ट्रामध्ये, उद्या देशात.
महाराष्ट्रामध्ये नाही, संपूर्ण देशामध्ये फक्त Raj Thackeray एकटा माणूस आहे जो हिंदुत्वाचा हिंदुत्व घेऊन सच्चा प्रतीक हिंदुत्वाचा बनला आहे.
हम्म.
दुसरा कुठलाही पक्ष नाही, कुठलाही नेता नाही, एकमात्र नेता आहे Raj Thackeray, हिंदू जननायक Raj Thackeray.
हम्म. हम्म. नक्कीच. नक्कीच.
आम्हाला आम्ही जेव्हा आमच्या नेत्याला हाक मारतो तेव्हा राजसाहेब ठाकरे. पण विदेशामध्ये ठीक आहे ना, परदेशात लोक Raj Thackeray म्हणू शकतात, आम्ही सुद्धा म्हणू.
बरोबर. हम्म.
कारण काय की एक ब्रँड आहे ना, Raj Thackeray.
हम्म.
हो Raj Thackeray, मी पण Raj Thackeray, तू पण Raj Thackeray.
हम्म. हम्म.
जो महाराष्ट्रासाठी जगतो, जो महाराष्ट्राचा विचार करतो तो Raj Thackeray.
हम्म. नक्की.
Raj Thackeray आता एक विचार बनला आहे आणि Raj ठाकरे एक भावना आहे जो प्रत्येक माणसात जर डेव्हलप झाली ना तर महाराष्ट्राचा कायापलट होईल, जगाला हेवा वाटेल, असं महाराष्ट्र होऊ शकतो.
नक्कीच. ती एक भावना आहे. आहे. हम्म. हम्म. शकतो. आणि ते त्यांनी सांगितलं आणि नाशिकमध्ये करून देखील दाखवलेलं आहे.
करून दाखवला ना, करून दाखवला.
आणि आत्ता जी निवडणूक होते त्याच्यामध्ये प्रत्येकाने काय करणार जे सांगितले त्यांनी, जे लोकांना वरच्यावर फक्त पान लावलेलं आहे.
अरे बरोबर आहे ना, लोकांनी लोकांनी घोषणापत्रक दिलं आहे, पण हे नाही सांगितलं की कसं करणार.
हां. हम्म.
आमचा Raj Thackeray एकमात्र नेता असा आहे, आम्ही हे करू, आम्ही हे करू आणि कसं करू हे सुद्धा सांगितलं आहे.
प्रश्न आणि उत्तर दोन्ही दिलेले आहेत. हां, अगदी बरोबर.
हम ये करेंगे और कैसे करेंगे ये बताने की ताकत होनी चाहिए.
हं. हां, बरोबर.
मैं हिंदी में इसलिए बोल रहा हूँ कि कांग्रेस के नेता भी सुन लें, जो मौलाना लोग हैं वो भी सुन लें.
हां हां. हम्म, हम्म. हम्म. हम्म.
Raj Thackeray जी को सत्ता में आने दो, चौबीस घंटे नहीं लगेंगे, सारे के सारे लाउडस्पीकर बंद हो जाएंगे.
हम्म. भोंगे उतरने में.
और लाउडस्पीकर सिर्फ मस्जिद के बंद नहीं होंगे, जो वातावरण बिगाड़ने के लिए बड़बड़ करते हैं ना, उनके मुंह के लाउडस्पीकर भी बंद हो जाएंगे.
अ, हां.